नेमकं काय प्रकरण आहे? तुम्ही कशासाठी इथं पंचायत समिती तुळजापूरमध्ये आलेलात? नेमकं काय प्रश्न आहे तुमचा?
नमस्कार, मी निकिता सुशील धनके, ग्रामपंचायत सदस्य सारोळा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आमचं प्रकरण असं आहे की आम्ही जून महिन्यापासून गावात केलेल्या विकासाची कामे यांच्याबद्दल माहिती मागत आहोत. त्याची माहिती आम्हाला कसलीच मिळालेली नाही आणि न गावात विकासाची कामे न करता सरपंच आणि ग्रामसेवक यांनी त्याची बिलं उचललेत आणि त्याची आम्ही वारंवार बी डी ओ साहेबांकडे चौकशी करूनही आम्हाला क कसलीच कसलीच त्याची पूर्तता मिळत नाही. आणि आता सहा महिन्याने आम्ही बी डी ओ साहेबाच्या ऑफिसमध्ये आलो आहोत, तर बी डी ओ साहेब असं म्हणतात की आमच्याकडे कसलाही अहवाल अजूनपर्यंत सादर झालेला नाही आणि आम्ही त्याच्यावर विचार करू विचार करू एवढंच बोलत आहेत. आणि आम्ही सहा महिने झाले त्यांच्याकडे आम्ही चकरा मारत आहोत.
नेमकं कशामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, कोणकोणत्या गोष्टी आहेत?
पाणी पुरवठा, बंदिस्त गटार, ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमध्ये सी एस सी सेंटर, परत शाळेमध्ये लाईट फिटिंगचं काम, अंगणवाडी, परत आरोग्य विभाग यामध्ये विविध कामात भ्रष्टाचार झालाय. त्याच्यातले कामाची कुठल्याच चौकशी होत नाही अजूनपर्यंत.
ठीक आहे पाटील, सहा महिन्यापासून तुम्ही याचा पाठलाग करताय, पाठपुरावा करताय, याच्यामध्ये तुम्हाला काय त्याने उत्तर वगैरे दिलेत का किंवा काय?
उत्तर फक्त बघू बघू आणि टाळाटाळ करू, अहवाल आल्यावर बघू, किंवा अहवाल जरी आला तरी ते आमच्यापर्यंत पोचला नाही, त्याचा अहवाल काढलाय अजून मिळाला नाही, बी डी ओ साहेबांना त्याची माहिती अजून दिली नाही, खालच्या जे कोणी अहवाल देणार आहेत त्यांनी मिळाले नाही असं बी डी ओ साहेब उत्तर देतात.
फक्त टाळवाटाळ विचारते.
ठीक आहे, मग वेळोवेळी पाठपुरावा करताय, तुम्हाला उत्तर भेटत नाही, तुमचं पुढचं पाऊल काय आहे नेमकं?
नाही. पुढचा आम्ही एक वेळेस ग्राम सारोळा ग्रामपंचायतमध्ये आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस इथले वरिष्ठ अधिकारी, विस्तार अधिकारी सर्वजण येऊन आम्हाला असं टाळवा टाईम मागितला त्यांनी, आम्ही त्यांना टाईम दिला तरीही काय त्याचंही उत्तर मिळालं नाही. आम्ही आता या पंचायत समिती कार्यालयासमोर आत्मदहन करू
समोर नाही, आम्ही प्रांचे बीडीओ साहेबाच्या आत केबिन मध्ये आत्मदहन करणार आहोत, बाहेर नाही, आतच करणार.
आत्मदहन करू हे आमचं पुढचं पाऊल राहील.
आणि आम्ही चार मेंबर आहोत, एक नाही, आमचे दोन जेंट्स आहेत, ते आले नाहीत, इथं उभे आहेत बाहेर.